तुम्ही कसं बघता?
हा या रिझल्टला
हा जो निकाल लागला विधानसभेचा, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
असं आहे की आमची जी अपेक्षा होती तसा हा काही निर्णय नाही, पण शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आणि त्यामुळे मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छित नाही.
बरं
निर्णय लोकांनी दिला. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत, असा अनुभव आम्हाला कधी आलेला नव्हता, पण हा आला आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणव्यवस्था नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं.
तर तुम्ही पायाची भिंगरी लावून फिरला, संपूर्ण महाराष्ट्र पायाची भिंगरी लावून फिरला, महाराष्ट्रात एवढ्या सभा घेतल्या वय वर्ष चौऱ्याऐंशी असताना तुमच्या वयावरती टीका केली आणि आता विरोधक अशी टीका करतात की आता पवार साहेबांना निवृत्तीची वेळ आलेली आहे, त्यांनी आता राजकारणात राहू नये म्हणून.
लाडक्या बहिणीचा हा इफेक्ट वाटतो.
मी काय करावं, मी आणि माझे सहकारी ठरवतील.
बरं.